ऐतिहासिक गणेश विसर्जन मिरवणुकीसाठी मिरज नगरीसह पोलीस प्रशासन बंदोबस्तासाठी सज्ज. पोलीस अधीक्षक संदीप घुगे. मिरवणुकीसाठी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात. कायद्याचे पालन करून मिरवणूक काढण्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांचे मंडळांना आवाहन. मिरजेत उद्या ऐतिहासिक अनंत चतुर्दशी दिवशी बाप्पाला निरोप देण्यासाठी मंगळवारी सकाळी गणेश विसर्जन मिरवणुकीस प्रारंभ होणार आहे. मिरजेत मंगळवारी सुमारे दोनशे पन्नास पेक्षा जास्त सार्वजनिक गणेश मंडळाच्या गणेशाची मोठ्या थाटात विसर्जन मिरवणूक निघणार आहे. मिरजेतील विसर्जन मिरवणूक सर्वाधिक काळ चालते, यासाठी मिरजेत जिल्ह्यातील सर्व पोलीस अधिकारी कर्मचारी मिरजेत बंदोबस्तासाठी पाचारण करण्यात आले आहे. एक अप्पर पोलीस अधीक्षक, चार पोलीस उपअधीक्षक, बारा पोलीस निरीक्षक, त्रेसष्ट उपनिरीक्षक, पाचशे पासष्ट पोलीस, नऊशे पन्नास गृहरक्षक दलाचे जवान, पाच जलद कृती दलाच्या तुकड्या, एस आर पी एफची एक तुकडी, दोनशे पन्नास पोलीस मित्र तैनात आहेत. उत्सवाच्या पार्श्वभूमीवर अनेक गुन्हेगारांवर प्रतिबंधात्मक कारवाई केली आहे. मिरवणुकीवर एक ड्रोन कॅमेरा आणि सत्तर सीसीटीव्ही कॅमेऱ्याची नजर आहे. विसर्जन मार्गावर उभारलेल्या प्रत्येक स्वागत कमानीवर सीसीटीव्ही कॅमेरा आहे. मिरवणूक मार्गावर सुद्धा पोलिसांकडून सीसीटीव्ही कॅमेरे लावण्यात आले आहेत. मिरवणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलीस उपअधीक्षक प्रणील गिल्डा, पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर यांच्या नेतृत्वाखाली पोलिसांनी संचलन व दंगल नियंत्रण प्रात्यक्षिकही केले आहे. मिरवणुकीसाठी शहरात सुमारे एक हजार सातशे पोलीस कर्मचारी तैनात करण्यात येणार आहेत. चोरी, छेडछाड अशा कृत्यांना प्रतिबंधासाठी मिरवणुकीत गर्दीत साध्या वेशातील पोलीसही असणार आहेत. मोठ्या बंदोबस्तात ऐतिहासिक मिरवणूक निघणार आहे.
मी संदीप घुगे, पोलीस अधीक्षक सांगली. उद्या मिरज शहर या ठिकाणी अ, अनंत चतुर्दशी करिता आपण बंदोबस्त पूर्ण जिल्ह्यातून लावण्यात येत आहे. त्यामध्ये एक अप्पर पोलीस अधीक्षक, सात पोलीस उपअधीक्षक, चोवीस पोलीस निरीक्षक, एकशे चाळीस ए पी आय आणि पी एस आय दर्जाचे अधिकारी, तसेच एकूण सतराशे पाच पोलीस अंमलदार आणि नऊशेच्या आसपास होमगार्ड, तसेच एक एस आर पी एफची कंपनी आणि चौदा स्ट्रायकिंग फोर्स तुकड्या आपण त्या ठिकाणी तैनात करत आहोत. इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये तो बंदोबस्त तैनात केला जाईल. तर माझं सर्व मिरजवासियांना आव्हान आहे की आपण उद्याच्या मिरवणुकीमध्ये प्रशासनाने दिलेल्या सूचनांचं तंतोतंत पालन करावं आणि कुठेही अ, धार्मिक भावना आपल्याकडून दुखवल्या जाणार नाहीत याची पण तंतोतंत काळजी घ्यावी. हा अतिशय हर्ष आणि उल्हासाने साजरा करणारा सण आहे. गणेश बाप्पांना उद्या आपण त्यांचं विसर्जन करणार आहोत. त्यामुळं आपण अगदी धार्मिक भावनेतून हा सण पार पडेल याची सगळ्यांनी काळजी घ्यायची आहे. या ठिकाणी मी काही सूचना माझ्याकडून आपल्याला देणार आहोत. त्यामध्ये आपण ध्वनी प्रदूषण होणार नाही याची सर्व मंडळांनी दक्षता घ्यायची आहे. ज्या ध्वनीची मर्यादा आपल्याला देण्यात आलेली आहे त्यातच आपल्याला वाद्य वाजवायचे आहेत. तसंच लेझर लाईटबद्दल जिल्हाधिकारी महोदय यांच्याकडून आदेश पारित करण्यात आलेले आहेत. त्यानुसार सर्व प्रकारच्या लेझर लाईटवर प्रतिबंध घालण्यात आलेला आहे, जेणेकरून कोणालाही डोळ्याची इजा त्या ठिकाणी पोहोचणार नाही आहे. जे विसर्जन ठिकाण आहे त्या ठिकाणी आपण योग्य तो प्रशासनाकडूनही खबरदारी ठेवण्यात येत आहे. क्रेनची व्यवस्था असेल, तराफा असतील, तसेच स्विमर्स, डायव्हर्स असतील, वैद्यकीय पथकं असतील, या अग्निशामक दल असेल, या सर्वांची व्यवस्था त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. पोलीस विभागाकडून सोशल मीडिया मॉनिटरिंग करण्यात येत आहे. सर्व नागरिकांना माझं आव्हान आहे की को कसल्याही प्रकारच्या अफवांवर आपण कृपया करून विश्वास ठेवू नये. जर आपल्याला काही कोणत्या पोस्टची शहानिशा करायची असेल तर तात्काळ पोलीस विभागाला आपण संपर्क साधा. आम्ही आपल्याला त्याबद्दलचं स्पष्टीकरण त्वरित देऊ.